अहो ऐकले का, पुण्यामध्ये ना सध्याच्या ट्रेंडिंग विचित्र silk, organza, batik print, Jimmy Choo silk, गुजरातची पटोला कॉटन, राजस्थानची लेहरिया पॅटर्न अशा अनेक प्रकारच्या साड्या खूपच स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीच्या मिळतात. तसेच पैठण्यांचे खूप सारे नवीन प्रकारही कमी प्राईसमध्ये आपल्याला पाहायला भेटतील. तर माझाही विचार होता की आपणही जरा साड्यांची खरेदी करायला पुण्याला जाऊ असे. हे काय, फक्त साड्यांची खरेदी करण्यासाठी नगरवरून थेट पुण्याला येण्या जाण्याचा खर्च किती होईल, आपल्याला ते परवडेल का? थांबा, सध्या त्याची अजिबातही गरज नाही, कारण पुण्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त साड्यांचे दुकान आता आपल्या नगरमध्ये सुद्धा झालेले आहे. चला तर मग पाहू आपण डिटेलमध्ये. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्हाला व्हिडिओची सुरुवात पाहून तर समजलेच असेल की व्हिडिओमध्ये नेमके काय असणार आहे. 1942 पासून पुण्यामध्ये आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये असलेले पुण्यामधील सर्वात जास्त फेमस आणि सर्वात स्वस्त असे दुकान म्हणजेच Moolchand mill हे आपल्या नगरमध्ये सुद्धा झालेले आहे आणि तेही जवळजवळ 5 वर्षापासून आपल्या सेवेमध्ये आहे. हे नगर जिल्ह्यातील किती लोकांना माहीत आहे? खूप सारे लोक आहेत की त्यांना या आपल्या लाडक्या Moolchand मिलबद्दल माहीत नाही. असे खूप लोक आहेत की लग्न असेल, कोणता कार्यक्रम असेल, साड्यांची शॉपिंग करायची असेल तर चला पुण्याला म्हणणारे. पण पुण्याला साड्या घेण्याच्या नादात आपला जाण्या येण्याचा खर्च, वाढणारा खर्च कोणी पाहतच नाही. त्या सर्वांसाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आपण जाण्या येण्याचा खर्चही वाचेल आणि साड्याही स्वस्त मिळतील, कारण हे Moolchand mill शॉप आता आपल्या नगरमध्ये झालेले आहे. Moolchand मिलची सर्वात महत्त्वाची खासियत म्हणजे डायरेक्ट मिल टू ग्राहक असल्यामुळे आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या ट्रेंडिंग साड्या कमी किमतीत भेटतात. आणि आणखी दुसरी खासियत म्हणजे इथे 12ही महिने वेगवेगळ्या ऑफर्स आपल्याला पाहायला मिळतील. जसे की सध्या मान्सून धमाकेदार ऑफर सुरू आहे. त्याचबरोबर लवकरच रक्षाबंधन येत आहे, तर त्यासाठी रक्षाबंधन स्पेशल 1495ची लाडकी बहीण साडी फक्त आणि फक्त 495मध्ये आपल्याला भेटेल. त्याचबरोबर Gauri Ganpati, Dussehra, Diwali, new year, Sankranti special अशा अनेक वेगळ्या ऑफर्स आपल्याला त्या सीझन वाईज पाहायला भेटतील. वेडिंग सीझनमध्ये लग्नाचा बस्ता, देण्याघेण्याच्या साड्या, प्रिंटेड फॅन्सी साड्या अशा अनेक साड्यांच्या खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला भेटतील. फक्त 200 रुपयांपासून आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या साड्या भेटतील. जोडी ऑफर जसे की 700मध्ये 2 साड्या अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला भेटतील. त्याचबरोबर काठपदर साड्यांमध्येही कमी किमतीपासून खूप सुंदर व्हरायटी आपल्याला Moolchand मिलमध्ये पाहायला भेटेल. सध्याच्या जास्त चालणाऱ्या फॅन्सी सिल्क साड्यांची व्हरायटी फक्त 500पासून भेटेल. तसेच पैठणीमध्ये 400पासून ते 20,000पर्यंत खूप वेगळ्या व्हरायटी आपल्याला भेटतील. त्याचबरोबर कांजीवरम सिल्क, गुजरातची पटोला सिल्क अशा खूप साऱ्या नवीन जुन्या साड्यांची व्हरायटी भेटतील. त्याचबरोबर फॅन्सी डिझायनर पार्टीवेअर साड्या लो टू हाय रेंजमध्ये खूप युनिक पॅटर्नमध्ये पाहायला भेटतील. नवरीच्या एंगेजमेंटच्या साडीपासून ते रिसेप्शनच्या घागऱ्यापर्यंतच्या सर्व व्हरायटी इथे भेटेल. नऊवारी साड्यांचेही खूप सुंदर कलेक्शन आपल्याला पाहायला भेटेल. आणि महत्त्वाचे म्हणजे 1 रुपयामध्ये आपल्याला नऊवारी स्टिच करून भेटेल कोणत्याही पॅटर्नमधली. ह्या सर्व साड्या त्यांच्या किमतीसहित मी आपल्या यूट्यूब चॅनेलला सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि वरती आय बटनमध्ये देत आहे. तुम्ही नक्की चेक करा आणि आपल्या नातेवाईकांसोबत, शेजाऱ्यांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आपल्या Moolchand मिलबद्दल समजेल. आपल्या Moolchand मिलचा ॲड्रेस हा अप्पू हत्ती चौक, Sarjepura रोड, Tarakpur असा आहे. मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मेन्शन करते. तुम्हाला Moolchand मिलबद्दल काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला आणखीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा भेटेल. तसेच ज्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.